घर आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचं. घर आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. घर आमच्या कष्टाचं, नाही कोणाच्या बापाचं. घर आमच्या कष्टाचा, घर आम्ही घेऊन ठेवणार, घेऊन ठेवणार, घेऊन ठेवणार. राहणार नाही. घर आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे.
घरासाठी ताटकळत ठेवलेले हे सगळे जे लोक आहेत यांना सतरा वर्ष ताटकळत ठेवलं आहे मोठ्या उद्योजकांकडनं आणि त्याच्यानंतर यांची फसवणूक झालेली आहे. काय एकंदरीत प्रकार आहे? आझाद मैदानामध्ये आपण आहोत, आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल सर? अ, हाँ चलेगा, हिंदी में आप जो लैंग्वेज में कंफर्टेबल हो उसमें चलेगा.
हिंदी में बोलो का? No no okay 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 ठीक है. I'm, uh, my, I am from uh, Whispering Tower. My name is B M Shetty. We have booked the flat in uh, two thousand ten, uh, assuming that it will be ready by twenty sixteen. But still, till today, nothing has happened. The matter has gone to the N C L T, and in the N C L T, hearing is going on even after the resolution plan. It is pending more than one, one year now. And every time the uh, builder is bringing a new, new I A and delaying the matter indefinitely. We do not know when we are going to get our flat. More than, I think, eighty people have died in the incident, but now I don't know how many are going to die, uh, because most of some of them um, are senior citizens. So we are trying our, um, uh, to get our home as soon as possible. Even the, the, the it is planned to get possession in uh, twenty sixteen, but uh, now it is twenty twenty-five. My, uh, in fact, that the property for my, I booked it for my daughter's marriage. Now she has grown up, married, and her my grandchildren are asking where is mama's property. So I don't know whether I am able to uh, live till I get the possession of the flat.
आपने कब बाय किया था, कौन से साल में?
two thousand ten में, दो हज़ार दस में।
दो हज़ार दस में. अभी तक फिर घर मिला नहीं.
नहीं, कुछ घर नहीं मिला. अभी अंडर कंस्ट्रक्शन में हाफ बिल्डिंग कंस्ट्रक्टेड है. मैटर एन सी एल टी को कोर्ट में. ऑफकोर्स जो बना हुआ है ऑलरेडी अभी डिलैपिडेटेड कंडीशन है, एक दिन वो गिर जाएगा.
ज्याप्रमाणे महिला पण आपल्यासोबत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, काय सांगाल ताई, जेव्हा घर द्यायची वेळ आली, सतरा वर्षापासून ताटकळत ठेवलं गेलं, एकंदरीत काय सांगाल? अनेक अ, आंदोलनं झाली तरी सुद्धा अजून न्याय मिळालेला नाही.
नाही मिळालं नाही. दो दोन हजार पंधराला आम्ही केलं होतं बुकिंग आणि आम्हाला सांगितलं होतं अठराला मिळेल पोझिशन. आजपर्यंत काहीच नाही आहे आणि बिल्डिंगचं कंडिशन पण खूप खराब आहे आणि ते कोर्टला जाऊन जाऊन आम्ही दमलो आम्ही. पण आता सगळं आम्ही एकत्र आलो आहे. आता आम्ही याच्यापुढे सोडणार नाही. घर मिळेलपर्यंत आम्ही स्वस्थ राहणार नाही. Whispering tower.
क्या कहेंगे, जेव्हा घर स्वतःचं मा- माणूस आयुष्यभर इंसान जिंदगी भर जब घर के लिए जब पैसा जमा पूंजी खर्चा करता है, उसके बाद घर नहीं मिलता तो क्या फ- जो भावनाएं हैं?
नहीं, पूरा फैमिली इसके ऊपर स्ट्रेस लेते हैं. आदमी लोग कमाने के लिए इंडिया छोड़ के बाहर जाके पैसा कमा के लेके आते हैं, फिर भी इधर हमारा घर नहीं मिलता है. रेंट पे करना पड़ता है, ई एम आई पे करना पड़ता है. एज्ड पीपल है घर पे, बच्चे लोग के लिए घर खरीदा था, अभी बच्चे बड़े हो गए, उनके पढ़ाई हो गया, कब तक मिलेगा? ऐसे गवर्नमेंट का सपोर्ट भी नहीं है. हम लोग मिडिल मैन है, ले मैन है, हम सारा लॉ के बारे में हमको क्या मालूम है? कितना हम लोग वो सब सोच के हर जगह जाके झगड़ झगड़ते रहेंगे. People should be protected. Government उन्होंने पूरा लॉज ऐसा बनाना चाहिए, वो जो बराबर पेमेंट करता है उनको घर मिलना चाहिए.
Thank you माई. घर, आपलं जे घर आहे सतरा वर्षापासून ताटकळत ठेवलेलं आहे, अजूनपर्यंत घर मिळालेलं नाहीये, काय सांगाल?
आमचा कष्टाचा कमाई आहे, आम्हाला घर पाहिजे. मुला लहान होते बुकिंग केव्हा करता तेव्हा, आता मोठे झाले. आमचा कष्टाचा कमाई तर घर पाहिजे.
किती एकूण संख्या आहे ज्यांना घर मिळालं नाहीये?
चार हजार लोक, हां, चार चार पाच हजार लोक आहे.
म्हणजे एका फॅमिलीचे मेंबर पकडून सगळे चार पाच हजार लोक बोलताय का?
नाही नाही, आपल्या पुरा एच डी एलच्या ग्रुपमध्ये पाच हजार आहे.
अच्छा, मग जेवढे पाच हजार लोक आहेत ते रस्त्यावर आहे, त्यांना घर मिळालेलं नाहीये. काय सांगाल ताई?
दोन हजार सहाला पाऊस पडला ना, त्यावेळेला आम्ही चाळीत राहत होतो आणि एवढं पाणी पडलं, एवढं पा लहान लहान मुलं होती की चाळीत घरात पाणी आलं आहे. मग आपण बिल्डिंगमध्ये राहायचं हेच स्वप्न होतं आणि बिल्डिंगमध्ये राहायला जाऊ राहायला जाऊ असं करून पैसे भरले. जे जुन्या चाळीच्या रूम होत्या त्या विकून आम्ही पैसे भरले आणि आता काहीच नाही, घरच नाही आहे आणि बिल्डिंग पण नाही आहे, सगळंच हे झालं. किती दिवस
मग आता वारंवार कोर्टाच्या पायऱ्या चढून सुद्धा पण अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाहीये.
हा ना, न्याय मिळालाच नाही आहे. न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही धडपडतोय आणि अगदी लिगली काम करतोय, अगदी इनलिगल काही काम नाही आहे. बाकी लोकांचं इलिगल कामं खूप चालतात, आम्ही लिगली व्यवस्थित रजिस्ट्रेशन करून व्यवस्थित सगळं पेमेंट अगदी ह्याच्याप्रमाणे देऊनसुद्धा तुम्ही घरं देत नाही आहे.
सत्रह साल हो गया है, सत्रह साल इतना मेहनत करके भी अभी तक घर नहीं मिल रहा है और बार बार सब जगह पे आंदोलन करके भी कुछ पॉजिटिव रिस्पांस नहीं आ रहा है, क्या कहेंगे?
मैडम, ये तो शासन की गलती है पूरी. हमने हमारा पूरा अस्सी परसेंट पेमेंट कर दिया है. सत्रह सालों से हम रो रहे हैं. हमारे हमारे पेरेंट्स ने एक सपना देखा था कि उनके बच्चे बहुओं का घर बनेगा, वो चले गए. आज हमारे बच्चे हमको पूछते हैं कि मम्मी घर कब मिलेगा. हम लोग ने उनका उनका सारी खुशियाँ कॉम्प्रोमाइज़ करके ये घर में हम लोन भरते हैं. हम कैसे समझाएं? हर बार कोर्ट में हमको डेट मिलती है, हम रो रो के घर पे जाते हैं. किसको हम क्या बोलेंगे? और प्रशासन हमारा सुनता नहीं है, गवर्नमेंट सुनती नहीं है, ना कोर्ट सुनता है. वो लोग सिर्फ एक ही लोग का सुनते हैं, वो है राकेश वाधवान.
उनका ही हर बार एक नया नया एक फ्रेश आए आता है, वो उसी के ऊपर अटके रहते हैं और हमको डेट दे देते हैं. ये कब तक चलेगा? हम फडणवीस साहब से पूछ रही है सर सवाल, प्लीज़ हमें हमारे हक का घर दे दो. आज हमने आंदोलन पहली बार किया है, हम वापस घड़ी घड़ी करते रहेंगे और यहाँ आते रहेंगे जब तक हमारे हक का हमें चीज़ नहीं मिलेगा.
अगर आपकी मांग पूरी नहीं होगी तो अगला कदम क्या रहेगा?
हम वापस मोर्चा लेके सर यहाँ आएंगे और यहीं पे धरना लेके बैठेंगे, भूख हड़ताल करेंगे, क्योंकि हमारा हक है, हमको मिलना चाहिए. हम ऐसे किसी को छोड़ेंगे नहीं. जिसने हमारे हमारी लाइफ ख़राब कर दी है और उनके ऊपर एक्शन लेना चाहिए. उस आदमी ने हमारे साथ नहीं, हाउसिंग लोन में नहीं सिर्फ प्रॉब्लम किया, उस आदमी ने पी एम सी बैंक के लोगों को भी धोखा दिया है. इतना बड़ा धोखेबाज आदमी है जो हाउसिंग सेक्टर में जिसने लोगों को धोखा दिया है, जिसने बैंकों के अकाउंट होल्डर को धोखा दिया है, फिर भी आप उनकी उनकी बात सुनते हो कोर्ट में, उनको टाइम मिलता है. हमारा तो नंबर आया ही नहीं है सुनने का, हमारा तो कोई पेन पेन सुनता ही नहीं है. तो हमारा यही ज़रिया, हम वापस आते रहेंगे और घर यहीं बसा लेंगे.
धन्यवाद मैडम. क्या कहेंगे सर, क्या कहेंगे? अगर सत्रह साल हो गए हैं तभी भी न्याय अभी तक मिला नहीं है, बार बार जो कोर्ट की पायरी चढ़ने के बाद भी न्याय नहीं मिल रहा है, क्या कहेंगे?
हमारी कोशिश हमारी कोशिश यही रहेगी कि जब तक हमें न्याय नहीं मिलेगा तब तक हम लड़ते रहेंगे. हमें न्याय चाहिए.
काय काय सांगाल मॅडम, जेव्हा स्वतःचं कष्टाचं घर जेव्हा मिळत नाही तेव्हा काय भावना वाटतात आणि त्याच्यानंतर एक आयुष्यभराची कमाई असते कुठेतरी, काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे सर्वसामान्य माणूस हा टॅक्स पेयर जो छोटीशी चूक करताना पण घाबरतो, हां, हा माणूस सर्व आपल्या आयुष्याची कमाई जेव्हा इथे देत असतो आणि घरासाठी भांडत असतो, तर त्यावेळी तर त्याचं जे दुःख असतं ना ते प्रशासनाला समजलं पाहिजे. आणि हा असा सर्वसामान्य माणूस जेव्हा रस्त्यावर उतरून आज आझाद मैदानात येऊन बसतोय, त्याचा त्याचा अर्थ समजा. आणि ह्याच्यानंतर पण नाही समजला तर आझाद मैदानातच एक सर्वसामान्य म्हणतो ना आम आदमी, त्याची लढाई काय असते आणि तो कुठल्या पायरीपर्यंत जाऊ शकतो हे आम्ही नक्की दाखवून देऊ आणि घर मात्र घेऊनच राहू.
अगदीच आता आझाद मैदान गाठलंय पण न्याय काही मिळत नाहीये, काय सांगाल?
आज आ आझाद मैदानामध्ये आम्ही उभे आहोत. आझाद मैदान ही भूमी आहे आमच्यासारख्या लोकांना जिथे न्याय मिळत नाही तिथे उभे राहून स्वतःच्या हक्कासाठी लढण्यासाठी ही आ आझाद मैदान भूमी बनवली आहे. आम्हाला भारतीय घटनेवरतीही खूप विश्वास आहे, न्यायपालिकेवरही विश्वास आहे, पण साडेतीन वर्ष जो जो न्याय मिळाला आहे तो अजून आम्हाला मिळत का नाही आहे, यासाठी आम्ही पुन्हा इथे येत राहणार आहोत. आणि आम्हाला खरंच सांगतो, आम्ही एवढे आता ज्वलंत झालेले आहोत की काय विचारू नका. आम्ही काहीही करू शकतो आता पुढे जाऊन. भूक हडताळ म्हणतायत काही, मा मी तर माझ्या मैत्रिणींकडून ऐकले की ते स्वतःला काहीही करू शकतात, संपवूही शकतात त्या, पण आम्ही आता आता काहीच सांगणार नाही. ते त्याच्या त्याची आता तुम्हालाही वाट बघावी लागेल की, पण तुम्ही ते वाट बघण्याच्या अगोदर आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या.
Thank you.
हां हां एक मिनिट, मी
मी डॉ हां मी डॉक्टर प्रभाकर केदार. मी सुद्धा माझा फ्लॅट दोन हजार चौदामध्ये H D I L M Majestic Tower Nahur येथे बुक केलेला होता आणि आम्हाला एकवीस महिन्यामध्ये पजेशन देणार म्हणून सांगितलेले होते. म्हणजे दो स मे दोन हजार सव्वीसमध्ये आम्हाला पजेशन मिळणार होतं. मी आणि माझी बायको दोघंही आम्ही सर्व्हिस करतो आणि आम्हाला दोन मुलं आहेत. आणि जेव्हा बुक केलं त्याला दहा वर्ष झाली, दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस, आता बारा वर्ष होते आम्हाला. आम्ही दोघंही नवरा बायको एच डी आयच्या फ्लॅटकरता लोन घेतलेलं आहे आणि जवळजवळ बहात्तर लाख आम्ही लोन घेतलेले.
मैं कहना चाहूँगा कि अभी हमने सत्रह दो हज़ार नौ दस में फ्लैट बुक किया था, आज पच्चीस हो गया है, सोलह सत्रह साल हो गया है। हम सबसे पहले तो जब हमने फ्लैट लिया, हमको बोला गया कि दो हज़ार तेरह में मिलेगा, फिर बोले कि नहीं दो हज़ार सोलह तक मिल जाएगा because of some material के कारण। तो दो हज़ार सोलह में भी नहीं मिला। फिर हम दो हज़ार अठारह में हम लोग रेरा कोर्ट में गए, वहाँ भी हमारा कुछ नहीं किया। फिर हमने N C L T court में किया, N C L A T में किया, हम सुप्रीम कोर्ट तक गए। सुप्रीम कोर्ट में भी हमारा कुछ नहीं, हमको वापस उन्होंने नीचे भेजा N C L T N C L A T में। फिर एन सी एल ए T में हमको चार जनवरी दो हज़ार बाईस को ऑर्डर पास हुआ प्रोजेक्ट वाइज रेजोल्यूशन का। और प्रोजेक्ट वाइज रेजोल्यूशन में पास हुआ, पर उसको भी आज तीन चार साल हो गया, चार जनवरी दो हज़ार बाईस और आज छब्बीस में खड़े हम। पर ये मतलब ये अभी हम जैसे कोर्ट में जाके बोलते हैं तो बस वो वाधवान का ही लॉयर बोलता है। अभी वो वाधवान का लॉयर का काम पूरा हुआ है। अभी आर पी का टाइम है आठ जनवरी पंद्रह जनवरी को बोला जाएगा। हमने ई ओ डब्ल्यू में भी कंप्लेन किया था, ई ओ डब्ल्यू में मैंने टू थाउजेंड ट्वेंटी में किया था, जनवरी टू थाउजेंड ट्वेंटी। उसमें भी उस समय उनको अरेस्ट किया गया था, अभी उनको छोड़ दिया है। अभी हमने ई ओ डब्ल्यू में भी बोला कि आपने इनको छोड़ दिया, ऐसा थोड़ी होता है। सो हमने चार्जशीट वगैरह सब आया है उनका, पर वो बोल रहे हैं कि अभी we can, हम उनको पकड़ सकते हैं, पर बाकी तो कोर्ट के ऊपर है।
आमची सॅलरी आली की आम्ही पहिला आमच्या बँकेतनं एच डी एलचा इन्स्टॉलमेंट जातो आणि उरले सुरलेला जो पगार असतो त्यावरती आम्ही आमचं महिन्याचं खर्च भागवत असतो आणि त्या व्यतिरिक्त दिल्यानंतरसुद्धा आम्हाला आमचं घर मिळत नाही आहे. आणि.
आझाद मैदान आझाद मैदानामध्ये आलेला आहात आणि सतरा वर्ष ताटकळत ठेवलेलं आहे आणि अजूनपर्यंत काही न्याय मिळालेला नाही आहे, काय सांगा?
नमस्कार, मी शीतल खरात. मी फ्लॅट बुक केला होता दोन हजार नऊमध्ये. एच डी एलचा प्रोजेक्ट चालू होता नाहूरला. मी दोन फ्लॅट बुक केले होते सोच विचार करून की माझे मुलं, माझे फॅमिली, सासू सासरे, माझी नणंद, आम्ही जॉईंटली एकत्र राहू. We will have a joint family. पण आमचं स्वप्न ते स्वप्नच राहिलं. माझे सासू वारली, सासरे वारले, माझे आई वडील वारले. माझी मुलगी लहान होती, आयुषी खरात, ती दोन वर्षाची तीन वर्षाची होती जेव्हा हे ब्लू बुक केलं होतं, थिंकिंग की ती मस्त फ्लॅटमध्ये राहील, की बिल्डिंगमध्ये खेळता येईल आपल्याला, लहान लहान मुलांचं फ्रेंडशिप होईल, बर्थडे पार्टी ये वो.
स्विमिंग पूल, पण असं काहीच नाही झालं. ती मुलगी माझी आज जॉब करायला लागली, <laughs> आता तिचं लग्न व्हायला आलं, पण अजूनही आम्हाला घर नि मिळालं आहे. आम्ही अजूनही थांबलो आहे आणि अजून किती वर्ष थांबणार आहे आम्हाला माहीतच नाही, कारण हे नुसते तारीखवर तारीख तारीखवर तारीख देतच चाललेत. आणि सगळे गव्हर्नमेंट म्हणते कोर्टात केस चालू आहे, कोर्ट म्हणते वाधवाचं ऐकतंय, म्हणजे आम्ही जायचं कुठे?
आणि कुठेतरी जे ई एम I आहे त्यांना पण कुठेतरी स्थगिती नाही देत आहेत, जे पण बिल्डर्स आहेत त्याचं पण तुम्हाला भरावं लागतंय.
हो, आम्ही मॅडम सत्तर ते ऐंशी टक्के पैसे आम्ही भरले आहेत. म्हणजे आज एक फ्लॅटचे, दोन फ्लॅटचे मी ऑलमोस्ट दीड करोडपेक्षा जास्त पैसे भरले आहेत. गव्हर्नमेंट बँकेचं लोन होतं, ई एम आयज होते, आम्ही ते भरतोय. आमच्या घराचं भाड्याचं भाड्याने राहतोय ते पैसे भरतोय. म्हणजे आम्ही नुसते एच डी एलसाठी जॉब करतोय. आम्ही जे कमवतोय, महिन्याला पगार येतोय, तो फक्त एच डी एलच्या नावाने जातोय पैसे. म्हणजे आमच्या घराचे, मुलांचे स्वप्न, आमचे स्वप्न सगळे आम्ही कॉम्प्रोमाइज केलेत, आम्ही ॲडजस्ट करतो. We are not over spending, we can't spend our money leisurelessly, where it is आमचा हक्क होता आमच्या पैशांवर, पण आज आम्ही एच डी एलवाल्याला देतोय, तो आरामात मजा करतोय. त्याचे मुलं फॉरेनला एज्युकेशनसाठी गेलेत, आमचे मुलं इथे नॉर्मल स्कूलमध्ये जावं लागतं only because of H D L. तो सारंग बाप बेट्यांना ॲक्च्युली जेल केलं पाहिजे. गव्हर्नमेंट त्यांच्यासाठी का त्यांना बाहेर सोडले आणि हे सगळं करतंय? I really have no answer for this की काय चाललंय, काय करायचं. आज आम्ही मंत्रालयामध्ये गेलो होतो, मंत्रालयामध्ये पण म्हणाले की आता आचारसंहिता चालू आहे, आता भेटू शकत नाही फडणवीस साहेब. पण त्याच्या आधी जेव्हा आचारसंहिता नव्हती तेव्हासुद्धा आम्ही चार पाच वेळा जाऊन आलो. आम्हाला नुसतं ढकलतात ह्या रूममधून त्यामध्ये.
फक्त दुर्लक्ष केलं जातंय.
Exactly, we are the ignore. आम्हाला फार इग्नोर करतायत, का करतायत असं माहीत नाही. म्हणजे आम्ही स्टॅम्प ड्युटी भरला, रजिस्ट्रेशन केलंय तरी
कुठेतरी मोठ्या उद्योजकाला कुठेतरी प्रशासन वाचवण्याचं काम करतंय का?
exactly, they are saving him. They आमच्याकडे लक्षच नाही आहे. एक we are the home buyers, we are the voters, we are the vote bank of India, पण आमच्याकडे अजिबात लक्ष नाही आहे, आमच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. आणि एवढा मोठा श्रीमंत माणूस आहे, त्याला पदराखाली घेत आहेत, त्याचे सगळं ऐकतंय आणि त्याचंच सगळं चाललंय कारभार. आम्हाला कळत नाही जायचं कुठे, काय करायचं.
Thank you madam. ज्याप्रमाणे आपण पाहिलं की आझाद मैदानामध्ये जे आहे सतरा वर्षापासूनचे घरासाठी ताटकळत बसलेले जे लोक आहेत आणि सतरा वर्षानंतर सुद्धा आता को केस कोर्टामध्ये चालू आहे तरीसुद्धा अजून न्याय काही मिळालेला नाही आहे. प्रशासन कुठेतरी मोठ्या उद्योजकाला पदराआड घालते का काय असा इथे कुठेतरी प्रश्न उपस्थित राहतो. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जुळून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.